ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट त्वरित लागू व्हावा यासाठी पाठपुरावा करणार आमदार आशुतोष काळे. राहुरीतील आढाव वकील दाम्पत्याचे अपहरण करून केलेली हत्या निषेधार्ह असून वकील बांधवांच्या सुरक्षेचा प्रश्न या निमित्ताने ऐरणीवर आला आहे. यापुढे अशा घटना घडू नये यासाठी ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट लागू त्वरित लागू व्हावा यासाठी पाठपुरावा करणार असल्याचे यावेळी आमदार आशुतोष काळे यांनी सांगितले आहे. राहुरी तालुक्यातील मानूर येथील राहुरी न्यायालयात प्रॅक्टिस करणारे वकील राजाराम आढाव आणि त्यांची पत्नी सौ मनीषा आढाव या दाम्पत्याचे अपहरण करून हत्या करण्यात आली आहे. या घटनेचा समाजातील सर्वच घटकांकडून निषेध करण्यात येत असून राज्यभरातील वकील संघटनांकडून देखील निषेध नोंदवून आंदोलन केले जात आहे. त्याप्रमाणे कोपरगाव वकील संघाच्या वतीने देखील निषेध नोंदवून वकील बांधवांच्या सुरक्षेसाठी ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट त्वरित लागू व्हावा यासाठी साखळी उपोषण केले जात आहे. या आंदोलनास्थळी आमदार आशुतोष काळे यांनी भेट देऊन वकील बांधवांशी चर्चा केली. यावेळी ते बोलत होते. ते म्हणाले की, राहुरीच्या वकील दाम्पत्याची करण्यात आलेली निर्घृण हत्या या घटनेचा केवळ निषेध करून चालणार नाही, तर अशा प्रवृत्तींना कायमचा धडा शिकवून भविष्यात वकील बांधवांच्या बाबतीत अशा घटना घडू नये यासाठी ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट त्वरित लागू करण्यासाठी तातडीने अंमलबजावणी होणे गरजेचे आहे. त्याबाबत शासन दरबारी निश्चितपणे पाठपुरावा करू अशी ग्वाही दिली. न्यायमंदिरात नागरिकांना न्याय मिळवून देणाऱ्या आढाव वकील दाम्पत्याचे अपहरण करून त्यांची करण्यात आली हत्या अत्यंत दुर्दैवी असून माझा देखील वकील बांधवांच्या साखळी उपोषणाला पाठिंबा असल्याचे आमदार आशुतोष काळे यांनी सांगितले आहे. यावेळी कोपरगाव न्यायालयातील वकील बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आढाव दाम्पत्य यांच्या निषेध यांच्या हत्येच्या निषेधार्थ कोपरगाव वकील संघाने या आठवड्यामध्ये सर्व कामकाज स्थगित ठेवून या ठिकाणी उपोषण आंदोलन करण्याचं ठरवलेलं होतं. आजचा त्याचा शेवटचा दिवस आहे. मी पूर्ण वकील संघाला या ठिकाणी विनंती केलेली की आपण सर्वांनी सोमवारपासून आपल्या कामकाजाला सुरुवात करावी. आपल्या ज्या काही मागण्या आहे का ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट किंवा जे काही ही घटना झालेली याची चौकशी लवकरात लवकर होऊन या दाम्पत्याला न्याय कसा मिळेल या सर्व मागण्या मी राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्यापर्यंत पोहोचून त्यामध्ये लक्ष घालेल अशा प्रकारचा शब्द या निमित्ताने दिलेला आहे. तर तेवढी विनंती त्यांनी मान्य करावी अशी विनंती त्यांना केलेली. तर एवढंच या ठिकाणी सांगतो.